माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी शनिवार दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता गोल तालीम श्री गणेश तरुण मंडळ तुळजापूर वेस्ट solapur व तसेच गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे श्री गणेशोत्सवानिमित्त सामूहिक संगीतमय सुंदरकांड तसेच गायन कार्यक्रम संपन्न झाले. सुंदरकांडचे गायन श्री राजस्थानी ब्राह्मण परिवार सत्संग मंडळ solapur यांच्या वतीने करण्यात आले. गायन करणारे भक्त गोपाल खंडेलवाल, प्रवीण खंडेलवाल, कुमार बलारी, अशोक जोशी, विजय खंडेलवाल, मुरारी खंडेलवाल, व्यंकटेश खंडेलवाल असे होते. व तसेच गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष योगेश पीरचंद सलगर, महादेव स्वामी, अंबादास कडगोड, काशीनाथ स्वामी, प्रभुलिंग चित्तापुरे, अंबादास दलशिंगे, सोमनाथ तालिकोटी, महेश हंचाटे, नरेश गडगी, नितीन काळुरे, संकेत माळेवाडे, सुनील हळसंदे, शरणू केरुळकर, ज्ञानेश्वर भोसले, संदीप हबीब, राजशेखर पाटील, दीपक मोता, राजेश लाडे असे सर्व संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
विसर्जन होत है, सुनो वीर हनुमान। राम लक्ष्मण जानकी सदा करो कल्याण। मैं हूँ श्री भगवान का, मेरे श्री भगवान। अनुभव यह करते रहो, सत ममता अभिमान। धर्म की, अधर्म का, प्राणियों में विश्व का, बोल सनातन धर्म की, अखंड भारत की, गौ माता की, सेवा पूजा बंदगी सभी आपके हाथ। मैं तो कुछ जानू नहीं, तुम जानो रघुनाथ। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धो सखा त्वमेव, त्वमेव विद्या शरणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव।